नांदगाव शहरात प्रभू श्रीराम जयंती व पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य अशी सवाद्य मिरवणूक देखील शहरातून काढण्यात आली. मिरवणुकीत रथामध्ये प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व सुशोभीकरण करून मूर्ती पालखी रथामध्ये ठेवण्यात आलेली होती. तसेच मंदिर परिसरात भगवे पताका, भगवे ध्वज, शुभेच्छांचे बॅनर देखील लावण्यात आलेले होते. यावेळी मिरवणुकीसाठी रामभक्तांनी मोठी गर्दी दिसून आली. यावेळी मिरवणूक वाजत गाजत व फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक प्रभू श्रीराम मंदिर शनी चौक येथून मिरवणुकीस प्रारंभ झाला. हुतात्मा स्मारक येथे मिरवणुकीतील श्रीराम भक्तांनी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या वतीने पाणी पाऊच वाटप करण्यात आले. यावेळी मिरवणूक शहराच्या प्रमुख मार्गाने वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत शनी मंदिर चौक, हुतात्मा स्मारक, पोलीस स्टेशन रोड, आंबेडकर चौक, गांधी चौक, अहिल्यादेवी होळकर चौक, नगर परिषद मार्गाने मार्गक्रमण करत पालखी पुन्हा शनी मंदिर चौक श्रीराम मंदिर येथे आली व मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर शहरातील रामभक्तांनी महाप्रसादाचे आयोजन केलेले होते. यावेळी मिरवणुकीत आलेल्या रामभक्तांनी तसेच दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी नांदगाव शहरातील नागरिकांच्या मुखातून जय श्रीराम, जय श्रीराम या घोषाने नांदगाव शहर परिसर दुमदुमलेला होता. नांदगाव शहरातील मोठ्या संख्येने रामभक्तांनी डीजेच्या तालावर ठेका घेताना दिसत होते. यावेळी मिरवणुकीत महिला, पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने रामभक्तांच्या हजारोच्या संख्येने जनसमुदाय बघण्यास मिळाला. तर फटाक्यांच्या आतिषबाजीकडे संपूर्ण शहराचे लक्ष वेधले गेले. मिरवणुकीत नांदगाव शहरातील हजारोच्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. यावेळी मिरवणूक पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या संपन्न झाली. तसेच पोलीस प्रशासनाचे मोलाचे सहकार्य लाभले. Maharashtra twenty four news, Nandgaon.